जय शिवराय. मित्रांनो, एक जुना कुठला तरी माझा व्हिडिओ ज्याच्यात मी चंद्रकांत खैरेंना सपोर्ट करतोय असा एक व्हिडिओ आणि एक शिवसेनेला सपोर्ट करतोय उद्धव बाळासाहेब ठाकरेंना असा एक व्हिडिओ पुढे आणून मी त्यांना आता लोकसभेत सपोर्ट करतोय असं काहीतरी अपभ्रंश केला जातोय. मी सगळ्यांना एकच सांगतो, माझ्यावर कितीही संकट आली तरी मी उभा राहणारच आहे, कारण या जिल्ह्याला पर्याय पाहिजे आणि खास करून मराठा आरक्षण मिळवायचंच आहे दिल्लीमध्ये. त्यामुळे मी हत्यार म्यान करणार नाही म्हणजे नाही. मी उद्धव ठाकरेंना सपोर्ट करायचा, खैरेंना सपोर्ट करायचा व्हिडिओ जरूर काढला होता, पण त्यावेळेला मला असं वाटत होतं की त्यांच्यावरती अन्याय झाला. पण तदनंतर जेव्हा उद्धव ठाकरेंशी मी संपर्क केला तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की त्यांचंही काही फार डोकं ठिकाणावर आहे असं नाही आणि म्हणून त्यांना दोघांनाही आता रामराम केला. माझ्यासाठी सगळेच एका माळ्याचे मणी आहेत. जसे जरांगे म्हणतात की मला महाविकास आघाडी आणि महायुती मला या दोघांशीही काही पडलेली नाही, कारण दोघंही सारखेच आहेत. तसंच माझं पण म्हणणं आहे, दोघंही सारखेच आहेत. मला खरंच कशाशी पडलेली नाही, मला माझ्या समाजाशी पडलेली आहे आणि मला माझ्या जिल्ह्याशी पडलेली आहे. म्हणून माझ्यावर कितीही आघात झाले तरी मी लढणारच आहे, मी गप्प बसणार नाही, मी कोणाला पाठिंबा देणार नाही. हा माझा स्पष्ट स्पष्ट आणि फक्त स्पष्ट मत आहे. ठाम आहे मी याच्यावर. मदत करा मला, एवढीच विनंती. धन्यवाद. हर्षवर्धन जाधव आपलाच.